मागच्या व्हिडिओमध्ये आपण माऊस आणि माऊस पॉइंटर बद्दल माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष क्लिकिंगचे प्रकार पाहणार आहोत. सर्वसाधारण माऊसला तीन बटन्स असतात, लेफ्ट क्लिक, स्क्रॉल आणि राईट क्लिक. सर्वसाधारणपणे लेफ्ट क्लिकचा उपयोग हा आज्ञा देण्यासाठी होतो, स्क्रॉलचा उपयोग माहिती पाहण्यासाठी होतो आणि राईट क्लिकचा उपयोग आज्ञांची यादी पाहण्यासाठी होतो. लेफ्ट क्लिकचे एकूण चार प्रकार पडतात: left single click, left double click, left triple click आणि लेफ्ट ड्रॅग. स्क्रॉलचे एकूण दोन प्रकार पडतात, एक तर स्क्रॉल फिरवणे किंवा स्क्रॉलने क्लिक करणे. आणि राईट क्लिकचे दोन प्रकार पडतात, एक तर सिंगल क्लिक करणे आणि दुसरे म्हणजे राईटने ड्रॅग करणे. लेफ्टच्या सिंगल क्लिकचा वापर प्रत्यक्ष आज्ञा देण्यासाठी होतो. उदाहरणार्थ हे आहे स्टार्टचं बटन. या स्टार्टच्या बटनाला उघडण्यासाठी यावर माऊसचं जे डावीकडचं बटन आहे ते फक्त एकदा क्लिक करा. स्टार्टचा मेनू आपणासमोर उघडला जाईल. यामधील हवा तो प्रोग्राम जर सुरू करायचा असेल तर त्या प्रोग्रामवर माऊसचा पॉइंटर नेऊन माऊसचं जे डावीकडचं बटन आहे लेफ्ट क्लिक ते फक्त एकदा क्लिक करा. म्हणजेच कॅल्क्युलेटरचा हा जो प्रोग्राम आहे तो जर सुरू करायचा असेल तर कॅल्क्युलेटरची आज्ञा लेफ्ट क्लिकने द्या. सुरू झालेला कॅल्क्युलेटरचा प्रोग्राम बंद करण्यासाठी हे आहे क्लोजचं बटन. म्हणजेच बंद करण्याची आज्ञा देण्यासाठी माऊसचं डावीकडचं बटन एकदा प्रेस करा. ज्याप्रमाणे आज्ञा देण्यासाठी माऊसच्या लेफ्टच्या सिंगल क्लिकचा उपयोग होतो, त्याचप्रमाणे आयकॉन निवडण्यासाठी सुद्धा सिंगल क्लिकचा उपयोग होतो. हा माय कॉम्प्युटरचा आयकॉन याला निवडण्यासाठी यावर एकदा क्लिक करा. हा माय डॉक्युमेंटचा आयकॉन याला निवडण्यासाठी यावर एकदा क्लिक करा. माय नेटवर्क प्लेसेस याला निवडण्यासाठी यावर एकदा क्लिक करा. पण आपणास जर आयकॉन उघडायचे असतील तर मात्र यावर डबल क्लिक करावं लागेल. डबल क्लिक म्हणजेच माऊसचं जे डावीकडचं बटन आहे ते एकदम कमी वेळेत दोनदा दाबायचं. माय कॉम्प्युटरचा प्रोग्राम उघडण्यासाठी त्यावर आपण डबल क्लिक केलं. माय कॉम्प्युटरमध्ये जेवढे काही आयकॉन्स आहेत ते सध्या आता आपणासमोर दिसत आहेत. यातील एखादा आयकॉन जर आपल्याला उघडायचा असेल तर त्यावर परत तीच पद्धत आहे, त्यावर डबल क्लिक करा.
म्हणजेच कोणताही आयकॉन उघडण्यासाठी त्यावर डबल क्लिक करावं लागतं. परंतु आज्ञा देण्यासाठी, आता ही बॅक जी आहे ही आज्ञा आहे, आज्ञा देण्यासाठी सिंगल क्लिक करावं लागेल. क्लोज ही आज्ञा आहे, आज्ञा देण्यासाठी single click. Help, tools, favourites, view, edit, file. File या मेनूतील या आहेत सर्व आज्ञा. आज्ञा देण्यासाठी सिंगल क्लिक आणि आयकॉनला उघडण्यासाठी डबल क्लिक. ट्रिपल क्लिकचा उपयोग काही विशिष्ट प्रोग्राम्समध्ये होतो, जसा की मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये पूर्ण पॅराग्राफ सिलेक्ट करण्यासाठी ट्रिपल क्लिकचा उपयोग होतो. पहा, वर्डच्या या फाईलमध्ये हा पॅराग्राफ जर मला निवडायचा असेल तर मला या पॅराग्राफवर ट्रिपल क्लिक करावं लागेल. ट्रिपल क्लिक केल्यानंतर तो पॅराग्राफ सिलेक्ट झाला. या पॅराग्राफला जर सिलेक्ट करायचं असेल तर यावर ट्रिपल क्लिक करावं लागेल. माऊसचं डावीकडचं बटन एकदम कमी वेळेत तीनदा दाबायचं. ट्रिपल क्लिक करून पूर्ण पॅराग्राफ आपण सिलेक्ट करू शकतो. ट्रिपल क्लिकचा उपयोग हा काही विशिष्ट सॉफ्टवेअरमध्येच केला जातो. माऊस ड्रॅग करणे म्हणजेच माऊसचं बटन दाबून धरून माऊस फिरवणे. या पेंटच्या प्रोग्राममध्ये नुसताच माऊस फिरवला तर समोर चित्र उमटणार नाही. समोर चित्र उमटण्यासाठी माऊसचं जे डावीकडचं बटन आहे ते दाबून धरून माऊस फिरवावा लागेल. माऊसचं लेफ्ट क्लिक दाबून धरून माऊस फिरवणं यालाच म्हटलं जातं माऊस ड्रॅग करणं. ज्याप्रमाणे पेंटमध्ये या पद्धतीने आपण ड्रॅग करून चित्र काढू शकतो, अगदी त्याचप्रमाणे डेस्कटॉपवर दिसणारे आयकॉन्स देखील आपण ड्रॅग करून हलवू शकतो. हा माय कम्प्युटरचा आयकॉन, यावर माऊसचं डावीकडचं बटन दाबून धरायचं आणि तो आयकॉन हलवायचा. जिथे हा माय कम्प्युटरचा आयकॉन तुम्हाला सोडायचा असेल तिथे माऊसचं बटन सोडून द्यायचं. हा माय डॉक्युमेंट्सचा आयकॉन, याला उचलून ड्रॅग करून आपण हलवू शकतो.
लेफ्ट क्लिकच्या शेजारी असणारं जे स्क्रॉल आहे त्या स्क्रॉलचा उपयोग माहिती वर खाली सरकवण्यासाठी होतो. पहा, खालची माहिती पाहण्यासाठी स्क्रॉल जर फिरवला तर आपणास खालची माहिती दिसेल. पुन्हा वरची माहिती पाहायची जर असेल तर उलटा स्क्रॉल फिरवला तर वरची माहिती दिसेल. हेच स्क्रॉलचं बटन जागेवर प्रेस केलं तर त्याला म्हणतात स्क्रॉल क्लिक करणं. स्क्रॉल जागेवर प्रेस करून जर क्लिक केला तर आपणासमोर याप्रमाणे खाली टोक असलेला आणि वर टोक असलेला एक त्रिकोण येईल. अशा कंडिशनमध्ये माऊस जस्ट थोडा खालच्या बाजूला जर हलवला तर या पद्धतीने आपल्या समोरील डॉक्युमेंट स्क्रॉल व्हायला सुरुवात होईल. अजून खाली सरकवला तर एकदम फास्टमध्ये माहिती स्क्रॉल व्हायला सुरुवात होईल. पुन्हा माऊस जर वर सरकवला तर वरची माहिती दिसायला सुरुवात होईल. माहिती खाली आणि वर सरकवणं हाच मुख्य उद्देश आहे स्क्रॉलचा. स्क्रॉलिंग पूर्ण झाल्यानंतर स्क्रॉलिंग स्टॉप करण्यासाठी पुन्हा एकदा स्क्रॉलचं बटन प्रेस करावं लागतं, तेव्हा आपणासमोर नॉर्मल माऊस पॉइंटर येऊन जातो. राईट क्लिकचा उपयोग माऊसचा पॉइंटर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी नेमक्या कोणत्या कोणत्या आज्ञा देता येऊ शकतात हे पाहण्यासाठी राईट क्लिकचा उपयोग होतो. उदाहरणार्थ सध्या माऊसचा पॉइंटर या वर्डच्या प्रोग्राममध्ये आहे. या ठिकाणी आता आपण कोणत्या आज्ञा देऊ शकतो हे जर पाहायचं असेल तर यावर राईट क्लिक करा. पहा, या ठिकाणी इतक्या आज्ञा दिल्या जाऊ शकतात. त्यापैकी काही आज्ञा या अंधुक स्वरूपात आहेत आणि काही या डार्क स्वरूपात आहेत. अंधुक स्वरूपात दिसणाऱ्या या ज्या आज्ञा आहेत त्या आज्ञा सध्या देता येऊ शकत नाहीत, म्हणून त्या अंधुक स्वरूपात आहेत आणि या आज्ञा आपण सध्या देऊ शकतो. वरच्या या निळ्या पट्टीवर राईट क्लिक केलं तर पहा या ठिकाणी आपण या आज्ञा देऊ शकतो. इथे या मोकळ्या जागेत राईट क्लिक केलं तर या ठिकाणी या आज्ञा दिल्या जाऊ शकतात. इथे मोकळ्या जागेत राईट क्लिक केलं तर या आज्ञा दिल्या जाऊ शकतात. या स्टार्टच्या बटनवर राईट क्लिक केलं तर या आज्ञा दिल्या जाऊ शकतात. इथे दिसणारं जे व्हॉल्यूम कंट्रोल आहे त्यावर राईट क्लिक केलं तर या आज्ञा दिल्या जाऊ शकतात. इथे दिसणारं हे जे घड्याळ आहे त्या घड्याळावर राईट क्लिक केलं तर या आज्ञा दिल्या जाऊ शकतात. हे क्विक लॉन्चचे जे बटन्स आहेत त्यावर राईट क्लिक केलं तर या आज्ञा दिल्या जाऊ शकतात. म्हणजेच राईट क्लिकचा जो उपयोग आहे तर तो उपयोग म्हणजे कोणत्याही जागेवर माऊस पॉइंटर ज्या जागेवर असेल त्या जागेवर कोणत्या कोणत्या आज्ञा दिल्या जाऊ शकतात याची यादी पाहण्यासाठी राईट क्लिकचा उपयोग होतो. अगदी त्याचप्रमाणे माय कम्प्युटरवरती राईट क्लिक केलं तर त्यावर दिल्या जाणाऱ्या आज्ञा आपल्याला दिसतील. या मोकळ्या डेस्कटॉपवर राईट क्लिक केलं तर त्यावर दिल्या जाणाऱ्या आज्ञा आपल्याला दिसतील. माय डॉक्युमेंट्सवरती राईट क्लिक केलं तर त्यावर दिल्या जाऊ शकणाऱ्या आज्ञा आपल्याला दिसतील. रिसायकल बिनवर राईट क्लिक केलं तर त्यावर दिल्या जाऊ शकणाऱ्या आज्ञा आपल्याला दिसतील. कोणत्याही आयकॉनवर, कोणत्याही कमांडवर जेव्हा आपण राईट क्लिक करू त्या जागेवरती ज्या काही एक्स्ट्राच्या आज्ञा दिल्या जाऊ शकतात त्याची यादी पाहण्यासाठी राईट क्लिकचा उपयोग होतो. आणि राईट ड्रॅग जे आहे म्हणजे राईटचं बटन दाबून धरायचं आणि माऊस हलवायचा, याला म्हटलं जातं राईट ड्रॅग करणं. पहा, या ठिकाणी माय कम्प्युटरच्या आयकॉनला आपण राईट ड्रॅग केलं तर कम्प्युटरद्वारे आपल्याला एक प्रश्न विचारला जातोय की याचा शॉर्टकट तयार करायचा आहे की कॅन्सल करायचा आहे. माय कम्प्युटरचा जर शॉर्टकट तयार करायचा असेल तर ही आज्ञा देण्यासाठी मात्र आता लेफ्ट क्लिकचं बटन वापरावं लागेल. पहा, माय कम्प्युटरचा शॉर्टकट या ठिकाणी तयार झालेला आहे.